कांबळे सर, मधुकर आणि अभिजितला मुख्याध्यापकांनी बोलवलंय.
कशाला?
कशाला ते नाही माहिती, पण बोलवलं एवढं खरं.
बर.
चला रे.
अभिजित, मधुकर, जाऊन ये पटकन.
आत्ता याच्या पुढे काय? नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की दहावीच्या 21 एपिसोडमध्ये नेमकं काय काय होणार आहे. त्यासोबतच आपण हे पण जाणून घेणार आहोत की 21 एपिसोड नेमका कधी येणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम बोलूयात की दहावीचा 21 एपिसोड हा नेमका कधी येणार आहे. तुमचा जास्त वेळ न घालवता मी तुम्हाला डायरेक्ट सांगून टाकतो की दहावीचा 21 एपिसोड कधी येणार आहे. आपला जो दहावीचा 21 एपिसोड आहे ना, तो 17 मार्च 2025 रोजी म्हणजेच दरवेळेप्रमाणे सोमवारी 1:30 वाजता येणार आहे. आता दुसरा प्रश्न असा आहे की ज्योतीने मधुकरचं नाव प्रिन्सिपल सरला सांगितलं असेल का नाही? माझ्या प्रेडिक्शननुसार सांगायचं झालं तर ज्योतीने मधुकरचं नाव हे सांगितलं नसणार आहे, कारण की ती वेगळ्या कामानिमित्त बाहेर आलेली असेल आणि प्रिन्सिपलने मधुकर आणि अभ्याला वेगळ्या कामासाठी बोलवले असेल. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि दहावीचे नवनवीन एपिसोड आणि त्यांचे रिव्ह्यू पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.